सूचनास मी दालनात अनुमती नाकारलेली आहे. भास्करराव जाधव साहेब बोला.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्याला
त्या घ्या पहिले.
दोन प्रस्ताव, एक आपण अध्यक्ष महोदय या नात्यानं या सभागृहासमोर मांडावेत किंवा राज्याचे मुख्यमंत्री
पण आपण 12:15 पर्यंत लक्षवेधी चालू केली तर 1:15 पर्यंत संपून हे चालू करायला पाहिजे पुरवणी.
सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी मांडावेत अशा प्रकारची विनंती करण्याकरता मी या ठिकाणी उभा आहे. मी सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटण्याचा प्रयत्न केला, परंतु प्रत्यक्षपणे त्यांची माझी काही भेट होऊ शकली नाही. आपणही त्यांना अवगत करून आपल्याला योग्य वाटेल त्यावेळेला आपण हे प्रस्ताव मांडावेत अशी विनंती करतो. फक्त मी माझे प्रस्ताव काय आहेत तेवढे सांगतो. अध्यक्ष महोदय, केंद्र शासनाकडे प्रलंबित असलेल्या मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथील मध्य रेल्वेच्या मुख्यालयासमोर छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा उभारणे आणि मुंबई सेंट्रलचे नाव बदलून त्या ठिकाणी नाना शंकरशेठ टर्मिनस मागण्या केलेल्या आहेत, त्याची पूर्तता करण्याचा ठराव या ठिकाणी मांडावा. अध्यक्ष महोदय, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस असं आपलं नाव सरकारनं केलं, परंतु त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा नाही आणि म्हणून माझे सहकारी खासदार अरविंदजी सावंत यांनी रेल्वे मंत्र्यांना भेटले, रेल्वे अधिकाऱ्यांना भेटले, सन्मान्य देशाचे पंतप्रधान महोदय नरेंद्रजी मेहता साहेब मोदी साहेबांना भेटले आणि त्यांनी त्यांना विनंती केली, परंतु त्यांचं असं म्हणणं आलं की या ठिकाणी पुतळा बसवण्याकरता म्हणून आपल्याला महाराष्ट्राच्या विधिमंडळाचा एक ठराव लागेल आणि म्हणून तो ठराव शिवाजी महाराजांचा पुतळा बसवण्याकरता.
नाही, आपल्याला मी संधी दिली हे मांडायची, पण आपल्या सर्वांनाच माहीत आहे की आपली जी परंपरा आहे, कुठचाही प्रस्ताव आपण सभागृहात मांडण्याआधी BAC मध्ये आपण तो चर्चा करतो आणि मग त्याला सर्वसंमतीने आपण निर्णय घेतो. त्यामुळे मला वाटतं आपण ती प्रथा परंपरा तोडू नये. आपण मला माहिती दिलेली आहे, BAC मला वाटतं आपली उद्या आहे, त्यावेळेला आपण ते ठरवू त्याच्यात.
हरकत नाही अध्यक्ष महोदय, हरकत नाही.
जयंत पाटील साहेब बोला. एकच, अगदी एकच जयंत पाटील साहेबांचा, बाकी मी संधी कोणालाही देणार नाही. माझं ऐकून घ्या तुम्ही, ऐकून घ्या तुम्ही माझं.
अध्यक्ष महोदय,
आता 12 वाजून 6 मिनिटं झालेली आहेत.
मी महत्त्वाच्या विषयावर या सभागृहाचं लक्ष वेधत आहे.
मी जास्तीत जास्त 1 वाजेस्तोपर्यंत लक्षवेधी घेऊ शकतो, त्यानंतर आपल्याला पुरवणी मागण्यांवर चर्चा करायची आहे. बोला.
अध्यक्ष महोदय, गिरणी कामगारांच्या घराच्या प्रश्नावर संभ्रमावस्था महाराष्ट्रात आहे. एक असंतोष निर्माण झालेला आहे. 14 कामगार संघटना एकत्रित आलेल्या आहेत आणि आज त्यांनी लॉंग मार्च जिजाबाई भोसले उद्यान, वीरमाता जिजाबाई भोसले उद्यानापासून काढलेला आहे. अध्यक्ष महोदय, आपण आघाडीच्या सरकारने म्हाडाच्या सहयोगाने गृहनिर्माण योजना लागू केलेली होती.
वेळच नाहीये हो.
गिरणी कामगारांना मुंबईतच घरं मिळाली पाहिजेत अशी त्यांची मागणी आहे. माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी 25 एप्रिल 2025ला सह्याद्री अतिथीगृहात सहमती दर्शवलेली आहे. त्यासाठी मुंबईत होणाऱ्या उपलब्ध जागांची माहिती काढायला सांगितलेली आहे. पण अध्यक्ष महोदय, बऱ्याच जागा आहेत, त्याची यादी घेत सांगत नाही. Finlay, Tata, Sitaram, India United, जाम, दिग्विजय, पोद्दार आदी गिरण्यात मिळून जवळपास 76 एकर जमीन शिल्लक आहे. कोहिनूर 1 आणि 2, मधुसूदन NTCच्या ताब्यात आहे. अशा बऱ्याच जवळपास जागा आहेत. अध्यक्ष महोदय, त्या गिरण्यांच्याकडची जागा देण्याच्या ऐवजी सरकारने मुंबईपासून दूर शेलू आणि वांगणी येथील सरकारच्या नियोजित गृहनिर्माण योजनेला कामगारांनी पूर्णतः विरोध दर्शवलेला आहे. तिथं जाणार नाही म्हणतात.
संजय भाई बैठो जगह पे.
तरी संशयाच्या भोवऱ्यात सापडलेली योजना शासनाने ताबडतोब रद्द करावी अशी त्यांची मागणी आहे. 15 मार्च 2024 रोजी जो अध्यादेश पारित केला आहे त्यात शेलू व वांगणी येथील घरे नाकारल्यास कामगारांचा घराचा हक्क राहणार नाही असे म्हटले आहे.
किती नंबर आता घेता येईल ना?
अध्यक्ष महोदय, हा काही योग्य न्याय असं मला वाटत नाही. या अध्यादेशातील हा जाचक मुद्दा रद्द करायला हवा. तसेच शासनाने या गिरणी कामगारांना मुंबईतच घरे मिळावीत यासाठी विविध पर्यायाची चाचपणी करावी आणि मुख्यमंत्री महोदयांनी त्यात लक्ष घालावं.
ठीक. शासनाने दिलेल्या माहितीची नोंद घेऊन, उपमुख्यमंत्री महोदय, शासनाने दिलेल्या माहितीची नोंद घेऊन उचित कारवाई करावी.
होय अध्यक्ष महोदय.
चला राऊत साहेब, हे थांबणारच नाही ना हो.
अध्यक्ष महोदय, धन्यवाद आपणास. अध्यक्ष महोदय, राज्यातील वीज कंपन्यांमधील कर्मचारी, अभियंते आणि कामगार बांधवांच्या कृती समितीने विद्युत क्षेत्राच्या खाजगीकरणाविरोधात आज 24 तासात संप पुकारलेला आहे. अध्यक्ष महोदय, या संपामुळे राज्यातील संपूर्ण वीज यंत्रणा आज सलाईनवर आहे. या ठिकाणी ऊर्जा खातं माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी सांभाळलेलं आहे, आदरणीय बावनकुळे साहेबांनी सांभाळलेलं आहे. अध्यक्ष महोदय, हा ग्राहक हिताचा खोटा पुळका या ठिकाणी दाखवून देशातील प्रथम आणि आशिया खंडातील दुसऱ्या क्रमांकाच्या महावितरण कंपनी नष्ट करण्याचं षडयंत्र या राज्यात अलीकडे चाललेलं आहे. अध्यक्ष महोदय, महावितरण कंपनीज व पर्यायाने राज्य शासनास मोठा महसूल मिळवून देणारं राज्यातील शहरी विभाग आज अदानी आणि टोरेंट कंपनीच्या घशात घालण्यासाठी विद्युत कायदा 2003च्या असंवैधानिक तरतुदीच्या आडून व राज्य वीज नियामक आयोगाचा वापर करून राज्य शासनाचा हा प्रयत्न या ठिकाणी चालला आहे. अध्यक्ष महोदय, अदानी इलेक्ट्रिसिटी नवी मुंबई लिमिटेड कंपनीनं नवी मुंबई व ठाणे जिल्ह्यातील भांडूप, मुलुंड, नवी मुंबई, पनवेल, खारघर, तळोजा आणि उरण येथे समांतर वीज वितरण परवाना मिळवण्यासाठी अर्ज सादर केला असून टोरेंट पॉवर लिमिटेड कंपनीने नागपूरसह वसई, विरार, कल्याण, डोंबिवली, उल्हासनगर व ठाणे महानगरपालिकेअंतर्गत वीज वितरण परवाना मिळण्याची मागणी केली आहे.
5 मिनिटांनी बोलू आपण. आता नाही ते करणार, वेळ कुठे आहे? चला राऊत साहेब, बराच उशीर झालाय आता.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, आपण समजून घ्या, यापूर्वीही असा प्रयत्न या राज्यात झाला होता आणि लोकांनी प्रचंड विरोध केलेला होता त्याला, आणि आज पुन्हा या ठिकाणी हे सगळं चाललं. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र शासनानं 2001 साली आरक्षण कायदा बनवला आणि या कायद्याच्या अंतर्गतमध्ये शासनाची जमीन, इन्फ्रास्ट्रक्चर सवलती घेणाऱ्या खाजगी कंपन्या ज्या आहेत त्यांना सुद्धा आरक्षणाचा कायदा लागू असेल अशी तरतूद आहे आणि त्यानुसार महावितरण कंपनी राज्य या व्याख्येखाली येणारी शासकीय कंपनी असल्याने ती सुद्धा विक्रीत जर काढले तर त्या ठिकाणी आरक्षण राहणार नाही अध्यक्ष महोदय. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, महावितरण आणि महापारेषण येथील उपकेंद्र सहाय्यक, विद्युत सहाय्यक आणि इतर सहाय्यक कर्मचारी आपल्या विविध समस्या आणि मागण्यांसाठी संघर्ष करीत आहेत, यांचाही विचार त्या ठिकाणी व्हावा आणि त्यांना न्याय देण्यासंबंधी कारवाई विनंती या ठिकाणी मांडतो.
ठीक आहे, चला चौधरी साहेब, तुमचं आहे का काय? 1-2 मिनिटं.
आपल्याला ज्ञात आहे की मुंबईमध्ये आज गिरणी कामगारांचा एल्गार मोर्चा निघतोय. जवळजवळ 1.5 लाख कामगार रस्त्यावरती उतरलेत. अध्यक्ष महोदय, 2012 पासून 2020 पर्यंत फक्त फक्त 16,000 लोकांना घरं देण्यात आलेली आहेत आणि 1,26,000 लोक प्रतीक्षेत आहेत. अध्यक्ष महोदय, त्यांना मुंबईतच घरं द्यायला पाहिजेत, कारण त्यांचा अधिकार आहे मुंबई महाराष्ट्राला मिळवण्याकरता त्यांनी प्रचंड त्याग केला आहे, त्यांनी रक्त सांडलेलं आहे आणि त्यामुळे त्यांना कुठेही मुंबईच्या बाहेर जाऊन देऊ नका, त्यांना इथेच मुंबईतच घर उपलब्ध झाले पाहिजेत आणि ही सरकारची नैतिक जबाबदारी आहे अशी माझी आपल्या माध्यमातून मी व्यक्त करतो.
उद्या तुम्हाला, उद्या सगळ्यांना, उद्या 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 देतो. ठीक, चला असलम शेखजी बोला.
अध्यक्षमध्ये एक महिन्यापेक्षा जास्त झालेलं आहे. 100 PSI, PI आणि PSIची बदली झालेली आहे, त्यांना सोडण्यात आलेलं नाही. आता मुलांचे ॲडमिशन्स चालू आहेत, काही लोकांचे घरातला प्रॉब्लेम आहे, तर ताबडतोब बदल्या झाल्या तर त्यांना नियुक्त केलं पाहिजे. तर सरकारला निवेदन आहे की ताबडतोब त्यांना रिलीफ करण्यात यावं.
ठीक. नानाभाऊ
पॉईंट ऑफ प्रोसिजर उभा आहे अध्यक्ष महाराज. मी अध्यक्ष महाराज या लक्षवेधी आज पाहत होतो की 15 लक्षवेध्या या ठिकाणी आहेत.
15 सकाळच्या सिटिंगच्या, हां,
हां, सकाळच्या आणि आताच्या आपण याच्यावरच कामकाजावरच बोलू अध्यक्ष महाराज. दुसरा अध्यक्ष महाराज, आताच आपण सांगितलं की उद्या BSc आपण ठेवलेली आहे. अध्यक्ष महाराज, आता आपण पहिल्या आठवड्याचा आमचा जो प्रस्ताव होता शेतकऱ्यांसाठी त्याच्यावरचं उत्तर अजून आलेलं नाही. आज आमचा दुसऱ्या आठवड्याचा प्रस्ताव आज येईल, आज दुसऱ्या आठवड्याचा प्रस्ताव येईल अध्यक्ष महाराज. उत्तर आलं नाही अध्यक्ष महाराज,
पहिल्या आठवड्याचं उत्तर उदय सामंतनी दिलं ना,
पहिल्या आठवड्याचं उत्तर आलं नाही अध्यक्ष महाराज.
विरोधी पक्षाचं दिलं.
बोला बोला.
पहिल्या आठवड्याचं उत्तर अजून आलं नाही, आज दुसऱ्या आठवड्याचा प्रस्ताव आम्ही मांडू.
दुसरा प्रस्ताव का?
आणि अध्यक्ष महाराज, आपण पाहिलं असेल अध्यक्ष महाराज की
नाही, तुमचा एक प्रस्ताव उत्तर आलाय, उदय सामंतांनी दिलेलं उत्तर.
नाही ना, ते सत्ता पक्षाचं उत्तर दिलं अध्यक्ष, आमचं नाही दिलं. आमचं.